नमस्कार मंडळी, नमस्कार. यूट्यूबवरील कथाकथन श्रवण दर्शन या माझ्या कार्यक्रमात मी सुभाष कर्णिक आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज मी या चॅनलवर माझी पंचवीसावी कथा सादर करीत आहे, पण ती मी नेहमीच्या ठिकाणी करणार नाही. आज एका नवीन ठिकाणी मी आलो आहे. ते ठिकाण आहे अहमदाबाद. या ठिकाणी एक पायऱ्यांची विहीर आहे, अडलाज असे एक ठिकाण आहे. ते पाचशे वर्षापूर्वीची ही विहीर आहे. अशा माझ्या पाठीमागे दिसतंय अशा प्रकारची सुंदर असे डिझाईन केलेले, दगडावर डिझाईन केलेले कितीतरी गोष्टी आतमध्ये आहेत. पाणी आहे, विहिरीच्या आजूबाजूला निराळ्या मूर्ती केलेल्या आहेत. अशा एका निराळ्या ठिकाणी मी आज आपल्याला एक नवीन कथा सादर करीत आहे. त्या कथेचं नाव आहे भावानं बहिणी नेल्या भाऊबीजेला. सकाळची वेळ, साऱ्यांचं अभ्यंगस्नान आटोपलं होतं. सुशीलाची फराळाची तयारी चालू होती. आज भाऊबीज, खास बेत करायला हवा. सुशीलाच्या मनात विचार घोळत होते. मुलगी तिची मेघा धावतच आली, स्वयंपाकघरात आली. आई आई आई, पाहिलं या पेपरमध्ये दिवाळीतील जुनी गाणी छापली आहेत आणि येथे काय छापलं माहित आहे? भावानं बहिणी नेल्या भाऊबीजेला. आई म्हणजे काय ग? आता आम्ही घरीच आहोत, मग माझा दादा मला कुठे घेऊन जाईल? सुशीला खूप हसली. वेडाबाई, असं नसतं. या सगळ्या जुन्या गोष्टी. मुली लग्न झाल्यावर सासरी गेल्या की त्यांना माहेरी आणण्यासाठी कारणे शोधतात. तसंच हे भाऊबीजेला बहिणींना घरी घेऊन जायचं. आता तुझा मामा येईल, मग दरवर्षी आपण दरवर्षी जाऊ तसं त्याच्याकडे जाऊ आता. किती छान, मज्जाच मज्जा, मेघा बोलली. सुशीलेला काहीतरी आठवलं. अहो, फराळ झाला की एक काम करा, ते शेवायचं पाकिट आणून द्या. परवा मेघा आणि सुशांत यांची दोस्ती मंडळी फराळाला आली होती. त्या साऱ्यांसाठी शेवायची खीर केली. ते पाकिट संपलं. कळलं कळलं कळलं, आज दादासाहेब येणार आहेत, त्यांना शेवायची खीर आवडते, तेव्हा आणतो आणतो, प्रमोद म्हणाले. दुपारची जेवणं झाली, पण दादा आला नाही याची सुशीला काळजी वाटायला लागली. दरवर्षी तो सकाळीच येतो, आज काय झालं असेल? सुशीला, काळजी करू नकोस, येईल दादा, काही काम निघालं असेल, प्रमोद म्हणाले. सुशीलेचे डोळे ओले झालेले पाहून प्रमोद तिच्या शेजारी बसला.
सुशीला, प्रमोदने तिचे हात थोपटले. आई, तुला मामाची एवढी आठवण येते? सुशांतने विचारलं. पोरांनो, दादानं माझ्यासाठीच नाही तर आमच्या साऱ्या कुटुंबासाठी खूप काही केलं. एवढेच नव्हे तर गावातल्या लोकांना तो सतत मदत करीत असतो. हो, काय केलं मामाने? सुशांतने विचारलं. अरे, ती एक मोठी कहाणी आहे, सुशीला म्हणाली. आई, सांग ना मा मामाने काय केलं? सुशांतने आग्रह धरला. काशीबाई समजावणीच्या सुरात म्हणाल्या, पण मी म्हणते एवढ्याशा तुकड्यासाठी कशाला भावासोबत भांडायचं? एवढ्याचा काय? हे बघ, आजानं वाटणी केली तेव्हा ते जांभळीचं झाड माझ्या बाच्या जागेतच आलं होतं, पण तुक्यानं ते झाड लावलं, वाढवलं, म्हणून आबा म्हणाला ते झाड आणि तेथली जमीन तुक्याच्या ताब्यात राहू दे. माझ्या बानं काळजी केली नाही. आता तो तुक्याचा पोरगा धोंडू जमीन त्याचीच समजतो. किसनराव मोठ्या आवाजात ओरडले, हे बघा, तुम्ही चिडू नका. फार रागीट स्वभाव झालाय तुमचा. एवढ्याशा तुकड्यांना आपल्याला काही कमी पडेल काय? मग त्या धोंडीबाला तरी काही कमी पडेल काय? आत्ता त्या झाडाला लागली कीड, त्यामुळे ते तोडून काढून टाकायचं आहे. ती जागा मोकळी झाली की आपल्या ताब्यात यायला हवी, होय ना? तो काहीच बोलत नाही, वाट बघेन नाही तर असा हाणीन त्याला. पुरे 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 पुरे, घराघरात भांडणं लावू नका. तुमचं हे बोलणं आणि वागणं मला अजिबात पसंत नाही, काशीबाईंनी स्पष्ट शब्दात सांगितलं. हे बघ, जमीन माझी आहे, ती मलाच मिळाली पाहिजे, कळलं का? किसनराव रागाने उठून निघून गेले. थोड्या वेळाने किसनरावांचा पोरगा धावत घरी आला. आई, आई, धोंड्या काकानं ते जांभळीचं झाड तोडण्यासाठी परवानगी हवी म्हणून सरपंचाला शेतावर आणलं होतं. तिथे बाबाचं आणि काकाचं मोठं भांडण झालं. पोरगा सदू म्हणाला. आई ग, मग काय झालं? काशीबाईने विचारलं. बाबाने काकाला ढकललं तर काका पाठीमागे दगडावर आपटला आणि डोकं फुटलं, हाताला लागलं. काका रक्तबंबाळ झाला. तसाच त्याला दवाखान्यात घेऊन गेले. संध्याकाळी बातमी आली की धोंडू निधन पावला. त्याचा देह घरी आणला. किसनला पोलिसांनी अटक केली. घरातली मंडळी देहाभोवती बसली होती. गावातली मंडळी धोंडूच्या मुलाचं महादूचं सांत्वन करायला बसली होती. इतक्यात सदू आपल्या आईला काशीबाईला घेऊन आला. त्यांना तेथे आलेलं बघता सगळे कडबडले. काशीबाई आल्या आल्याच धोंडूच्या पायावर डोके टेकले आणि त्या हमसून रडू लागल्या.
भाऊजी, माझ्या नवऱ्यानं फार वाईट केलं. त्यांना मी माफ करणार नाही. पोलिसांना त्यांच्याविरुद्ध जबाब देईल. त्यांना शिक्षा झाली पाहिजे, कडक झाली पाहिजे. त्यांचं रडणं थांबेना, त्यांना पुढं बोलता येईना. महादूने त्यांना उठवलं. काकू, शांत व्हा. महादू, कशी शांत हो? तुझी आई आणि मी बहिणीसारख्या राहतो. माझ्या बहिणीवर ही परिस्थिती माझ्या नवऱ्यानं आली तर मी शांत कशी राहू? सांग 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 सांग, मी शांत कशी राहू? जवळ बसलेली महादूची आई उठली. तिने आणि काशीबाईने एकमेकांना मिठी मारली आणि जोरात रडू लागल्या. भोवतालचे सारे सुन्न झाले. सदू महादूजवळ आला. दादा, मी अजून खूप लहान आहे. तो भांडणातला जमिनीचा तुकडाच नाही तर सारी जमीन तुझ्याकडे राहू दे, मला काही नको. महादूने सदूला आपल्या मिठीत घेतलं. सदू, मागच्या पिढीतलं भांडण आपल्या पिढीत नाही आणायचं. अविचाराने कृत्य केलं तर काय परिणाम होतो हे आपण बघतोय ना. तेव्हा शांतपणे सगळ्या गोष्टीवर विचार करू. तू काळजी करू नकोस, मी तुला आणि काकूला सांभाळेन. एवढ्या गंभीर प्रसंगात महादूचं असं संबंधच बोलणं ऐकून तेथे जमलेल्या सगळ्यांनाच महादूचं मोठेपण जाणवलं. त्यानंतर आपापसातली वाद भांडणं सोडवण्यासाठी गावातली मंडळी कायम महादूची मदत घेऊ लागले. आता तर प्रघातच पडला. झाला काही वाद भांडण की सगळे येणार महादू दादाकडे आपले म्हणणे मांडणार. दादा त्यातून मार्ग काढून देणार. दादाच्या वाटेकडे लागलेले सुशीलाचे डोळे शिणले. तेवढ्या दारासमोर एक गाडी उभी राहिली. आई, मामा, मामी आले, मेघा जोरात ओरडली. या या या, प्रमोदने स्वागत केलं. आणि गाडी केव्हा घेतली? अहो, ही आमची गाडी नाही, मामी म्हणाल्या. ही गाडी गावातल्या चौधरी यांची आहे, त्यांनी दिली. गंमतच आहे, सुशीलाने आश्चर्य व्यक्त केलं. सांगते सांगते, सकाळीच हे बसने तुझ्याकडे यायला निघाले. तेवढ्यात चौधरी आणि त्यांच्या शेजारचे सोनवणे आले. दोघांचा जमिनीचा वाद, व्यवहाराचा वाद. मग काल दुपारपर्यंत चालली चर्चा. यांनी सोडवला सगळा वाद. सगळे खुश. चौधरी म्हणाले, माझी गाडी घेऊन जा. मग आलो तुला घ्यायला. चला मग. भाऊजी, गाडी मोठी आहे, तुम्ही सगळे चला. आज भाऊबीज नेहमीप्रमाणे आमच्या गावाला, मामा म्हणाले. छान छान छान, मेघाने लगेच म्हटले, आई, ते पेपरातल्या जुन्या गाण्यासारखं झालं. काय? मामाने विचारलं. मेघा उतरली, भावानं बहिणी नेल्या भाऊबीजेला. सगळे जोरात हसले. नमस्कार.